आज भारतीय जनता पार्टी समर्थित आध्यात्मिक समन्वय आघाडीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर सर्व मंदिरं उघडण्यात यावी याकरिता लाक्षणिक उपोषणाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यापूर्वीसुद्धा आध्यात्मिक समन्वय आघाडीनं आंदोलन केलं होतं, परंतु या बिघाडी सरकारच्या शासनाला जाग आली नाही. त्यांनी बार उघडले, बाकी सर्व व्यवहार सुरू झाले, बसेस सुरू झाल्या, परंतु त्यांना मंदिरं उघडण्याची बुद्धी अजून काही आलेली नाही. याकरता भारतीय जनता पार्टीने मंदिरं उघडावीत याकरता या आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. आणि या साधू संतांच्या महाराष्ट्रामध्ये सर्व दैनंदिन व्यवहार चालू असताना देवदर्शन करणे हा जीवनाचा एक अविभाज्य भाग असताना यांना मंदिरं उघडावीशी वाटत नाही, ही खरोखर खेदाची गोष्ट आहे. त्यांना मंदिरं उघडण्याची परवानगी देण्याची सद्बुद्धी गजानन महाराज देवोत अशी प्रार्थना आता शेवटी आम्ही गजानन महाराजांकडेच करतो आहे आणि त्यांनी त्वरित मंदिरं उघडण्यात यावी असा आदेश काढावा, अन्यथा भारतीय जनता पार्टी अतिशय उग्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
भारतीय जनता पार्टीचा दारुगड उतळा दारुगड दारू दारुगड.